आजची कविता माझ्या वडिलांवर आहे. माझे वडील. बाप म्हणजे घरातील राजा माणूस. तसं त्यांचं नावही राजेंद्र. राजा प्लस अधिक इंद्र. इंद्र जसा स्वर्गाचा राजा, बाप माझा घरचा राजा. मला ते आकाशातील सूर्य वाटतात. गुरु जरी आकाशातील सर्वात मोठा ग्रह असला तरी त्या गुरुला ऊर्जासुद्धा सूर्यापासून मिळते, सूर्यापासून मिळते. हो, तो सूर्य आहे माझ्यासाठी, कारण तो स्वयंप्रकाशित आहे. आजोबांनी बाबांसाठी काहीच ठेवलं नाही. मोठं घर नाही, गाडी नाही, बंगला नाही, काहीच नाही. माझ्या बाबानं निर्माण केलं स्वतःचं राज्य, घरदार, गाडी, विचार आणि जग बदलणारे पुस्तके, हेच त्यांचं धन. उभ्या आयुष्यात बाबांनी खूप कामे केली. दुकानदार बनले, राशनदार बनले, फळभाजी विकली, भाजीपाला विकला. या सर्व गोष्टीतून ते शिकले. जगाला वाकवणं शिकवले, वाकणं शिकले, जगाला झुकवणं शिकवले आणि लोकांच्या छातीवर लात मारणंसुद्धा शिकवलं. माझे बाबा म्हणायचे, या जगात लोकं खूप वाईट आहे, ते तुला पुढे जाऊ देणार नाही जोपर्यंत तू त्याच्या छातीवर लात देऊन पुढे जाशील नाही, असे सांगणारे माझे वडील. ते माझे पहिले गुरु, माझे सर्व काही त्यांच्यापासून सुरू. त्यांच्यासाठी जीवाचं पाणी करू. एक दिवस माझा बाप, माझे वडील बिमार पडले. त्यांना लकवा मारला होता. असं वाटलं जसं राजा युद्ध जिंकला, पण युद्धात त्याचे हातपाय गमावले. पण तो माझा वीर, तो माझा सैनिक, घरचं रक्षण करायला माझा बाप मला डोक्यावर उचलून घर फिरवणारा, 1 रुपया मागितला तर मला 10 रुपये देणारा, माझ्यासाठी दानवीर करणं, माझ्यासाठी तो स्वर्ण. माझा बाप म्हातारा होत आहे, दिवसाची रात्र होत आहे, सूर्य हा देश सोडून दुसऱ्या देशात जात आहे आणि मी पाहत आहे सूर्यास्त होताना. पण तो सूर्य जाताना खूप तपला व त्याने माझ्या हृदयात आग लावली आणि या आगीचा सूर्य मी आज बनत आहे. आज न उद्या मी सुद्धा बाप बनणार आहे. आज किंवा उद्या, भविष्याची गोष्ट. आता या घरचा राजा मी आहे आणि या आकाशातला सूर्यसुद्धा मी आहे. असा आहे माझा बाप, म्हणजे एक प्रकारचा आकाशातला सूर्य आहे.